कळमेश्वर पोलीस स्टेशन हद्दीत एक पॉईंट सव्वीस कोटीचा सुगंधित तंबाखू गुटखा साठा जप्त. कळमेश्वर पोलिसांनी फिल्मी स्टाईल वापरून एका कंटेनरचा पाठलाग करून सुगंधी तंबाखू गुटखा तस्करीचा पर्दाफाश केला. यावेळी पोलीस टीमने एक कोटी सव्वीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस टीमने ही कारवाई सावनेर ते चौदा मेल रोड या मार्गावर केली. कळमेश्वर पोलिसांना मोठ्या प्रमाणात प्रतिबंधित सुगंधित पान मसाला, तंबाखूयुक्त गुटख्याची तस्करी करणारा कंटेनर येत असल्याची गुप्त माहिती मिळाली. या माहितीवरून सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय अधिकारी सावनेर अनिलजी मस्के यांनी पोलीस हवालदार अतुल शेंडे व त्यांचे मदतनीस अशोक चौधरी यांना पेट्रोलिंग दरम्यान सापळा रचण्यास सांगितले. चौदा मार्गावरील बीपी पेट्रोल पंपाजवळ सांगलीचा हा कंटेनर मिळून आला. चालक वसीम खान यांनी विचारपूस केली असता त्याने समाधानकारक उत्तर न दिल्याने कंटेनरची तपासणी केली असता कंटेनरमध्ये सुगंधित पान मसाला मोठ्या प्रमाणात आढळला. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून आरोपी कंटेनर चालक वसीम खान व क्लीनर साऊद खान यांना अटक केली. तसेच माल विकत घेणाऱ्यांचा शोध पोलीस घेत आहेत. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मंगेश गमे.
तुमचं काम आहे कुठे ते पंच कुठे दोन.